अतिशय सुंदर आणि देखणा सोहळा आज आपल्या गावामध्ये संपन्न होतोय. आपल्या सर्वांचं सहकार्य, आपल्या सर्वांची साथ, या सर्व सहकार्यातून हा सुंदर आणि देखणा सोहळा आपल्या गावामध्ये संपन्न होतोय. आवर्जून उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचं, ग्रामस्थांचं, शिंदेवाडी कापरेवाडीतील माता भगिनींचं, ग्रामस्थांचं, पत्रकार मित्र सर्वांचं शिंदेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत. वैभव. यानंतर शिंदेवाडी राजे युवा ग्रुप या सुंदर अशा शाखेचं उद्घाटन होत आहे. उद्घाटन करण्याकरता आपण सर्वांनी या शाखेच्या पाठीजवळ जायचे. शिंदेवाडी राजे युवा ग्रुप या सुंदर अशा शाखेचं या ठिकाणी उद्घाटन आज होत आहे. अतिशय सुंदर अशा मंगल.